आपल्या उडदाला फुलं लागलेत, कुठं कुठं शेंगा पण लागल्यात. आठवडा झाला इकडं आलोच नव्हतं, तशी उडदाला शेंगा लागल्यात. इकडं वरचा उडद आहे, ह्याला बी फुलं आणि शेंगा दोन्ही पण चालू आहे चांगलं. व शेंगा खायला आल्या, ऑलरेडी खाल्ल्यात. बाजरीच्या साईडला मका, मकाला आता तुरा आलाय. कणस पण लागतीलच, ही अशी छोटले कणस आहेत. कणस पण लागले तिला, म्हणजे बारीक बारीक आहेत, तरी 20-25 दिवस लागतील कणसं खायला यायला, 25 दिवस लागतीलच. पण तोपर्यंत आपण चालू करू, अर्ध्यात मका होईपर्यंत मग खायला येतील कणसं. तोपर्यंत मका मग चालू करायची, जेव्हा ज्या ज्या दिवशी गरज लागेल जनावरांना त्या दिवशी कापायला चालू करायची. हरण्याला आज सोडायचं नाही, त्याला जागेवरच पाणी पाजले. मोत्याला आता मी मोकळं सोडणार आहे, काल सोडलं नव्हतं ना, आज सोडायचा मोकळा. बैलांसाठी गवत कापून ठेवलं इथं, हे एवढं एवढं आणि एवढं. अद्रकीचा जो बांध आहे ना, अद्रकीचा नेपियरच्या मधला, तर इथल्या बांधाचं गवत कापले. हा वेल आहे इकडचा, तर हा सगळा गवतावर होता, म्हटलं ह्या वेलाला जागा होईल म्हणून इथलं गवत कापलंय. म्हणजे ह्याला येणारं दोडके ककडी कशाचा वेल आहे मला सांगता येईल, दोडक्याचा वेल आहे. तर मग नंतर दोडके वगैरे तोडायला होतील म्हणून इथं जागा करून ठेवली रिकामी. आता कुट्टी करतो आणि बैलाला गवत टाकतो. गवत आणून टाकलं कुट्टी मिशीनपाशी, तर लाईट गेलेली. चिमण्याला बाहेर बांधले बैलगाडीला. बैल कालच धुतलेत तरी सरजा मागून किती मळालेलं आहे आजच. पावसाळ्यात काय होतं, लघवी केली ना त्यांनी तर वाळतच नाही, मग बसले की असं अंग भरतं. चला आणखीन 2-4 दिवसांनी धुईन मी त्यांना ऊन पडल्यावर. विघ्न म्हणजे ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर आहे. हे जे पानं बारकाले झालेत ना, तर याला म्हणतात विघ्न. म्हणजे आज झाड आजारी पडणे, रोगराई येणे झाडावर, त्यालाच विघ्न पडलं म्हणतात, इग्न विघ्न. परत मी आलो होतो गवत कापायला, आता कापलंय त्याच अद्रकीच्या बांधाचं गवत कापलंय. इथं ह्या वेलापासलं कापलंय, म्हणजे हा वेल इकडं जाईल कापलेल्या गवतात. इथं गवत कापलंय, परत इथं कापलंय, समोर पण एक ढिगुरा कापलाय. आता ह्या गवताला घरी घेऊन जातो, लाईट आली असली तर कुट्टी करून बैलाला टाकतो गवत. आपलं अद्रकीचं पीक आहे, एकदम चांगलं आहे, हिरवंगार आहे. ह्याला फवारलेले वाटते, हा त्या दिवशी भैयाने फवारले अद्रकीला. इकडं असं सगळं हिरवं पीक आहे, चांगलं आहे. अद्रकीला बुरशीचा लय इफेक्ट होतो. लाईटीची वाट बघून बैलांना खायला टाकलं.
चिमण्या तर गवताचे फक्त शेंडे शेंडेच खाणार आहे. बघा कसे बुडके बुडके खाली सोडतोय. या झाडाला पहिल्यापेक्षा लय फुलं यायला लागलेत आता. जसा पाऊस वाढला ना तर तशा याला कळ्या वाढल्यात आणि फुलं तर लय चालेत. आत्ता इतके फुलं आहेत ना, आता वास यायला लागलं बरं का. ह्याच्या 4-5 फूट जवळ आला ना झाडाच्या तर मग फुलांचा वास येतोय. तर आता किती वाजले? आता 6 वाजले. 6 वाजल्यापासूनच वास यायला लागला फुलांचा. तर हे आपल्या दोन जर्शात ना, तर समोरचीचं नाव बुरकुंडी, मागचीचं नाव काळी. ही काळी आणि ती बुरकुंडी. आज हरण्याला जाग्यावर गवत. ही त्या वासरांना खायला टाकलंय गवत. मोत आहे तरी काम आहे. तर दिवस मावळायला लागलाय, मी जनावरांची वाट बघतोय. आता जनावर येतील, जनावर इकडनं येतील. पप्पा तळ्याकडे घेऊन गेले होते जनावरं, तर जनावरांचीच वाट बघतोय. इथं आईने सरपण ठेवलंय. आईने सरपण तर कुठं बी स्टॉक करून ठेवले. आता या जर्शा गायामधली ही गाय गाभण आहे आणि ही पण गाभण आहे. म्हणजे या दोन गाय गाभण आहेत, ही आणि ही वाली. हिचं नाव बांडी, हिचं नाव मोरी. आपल्या गाय आल्या चरून. आता बांधतो ह्यांना. अगोदर गंगाला बांधायचं, मग खिलारी शुभश्री. आणि शुभश्री खिल्लारीचा पाय बांधलेला होता ना, तर ते दाव सुटलेले आज, त्याच्यामुळे ती मोकळी चलती. तिला पण आता उद्याच्या लाकूड बांधू गळ्यात.